श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे vinayakchaturthi. विनायक चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. खरमासमध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे मानले जाते. vinayakchaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या chaturthitithi ला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुखशांती समृद्धी येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचे आहे किंवा आपल्या जीवनातील संकटे दूर करायचे आहे तर त्यांच्यासाठी हा दिवस खूपच शुभ मानला जातो. ही vinayakchaturthi गुरुवारी दोन जानेवारी रोजी दुपारी एक वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल, तर शुक्रवारी तीन जानेवारी रोजी रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदयतिथीला महत्त्व असल्याने उदयतिथीनुसार आपल्याला ही vinayakchaturthi तीन जानेवारीला साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे, कष्टाचे आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता या विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ देखील आपल्याला अगणित मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये देखील वातावरणामध्ये शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या सेवेमध्ये आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करावा. आता यानंतर आपल्याला भगवान गणेशांची पूजा करायची आहे. आता या दिवशी तुम्हाला उपवास व्रत करणे शक्य असेल तर उपवास व्रत देखील करू शकता आणि जर करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता आपण भगवान गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर यातील थोडंसं तीर्थ हे आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा मुलांना आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच आता जर आपली मुले जर ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर मुलांनाच ही सेवा करायला सांगावी. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच उरलेलं थोडंसं तीर्थ आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे तीर्थ शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो.
आता यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बाप्पांना तुम्ही एकवीस दुर्वाची जोडी अर्पण करू शकता, तसेच जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता किंवा मोदक जरी अर्पण केले तरी पण चालेल. आपल्याकडून जेवढ्या गोष्टी उपलब्ध होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही बाप्पांना या दिवशी जरूर अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला एका झाडाचं पान घरी आणायचं आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात असणारं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नक्कीच संपुष्टात येईल, तसेच आपली कोणतीही कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. तर आपण जास्वंदीचं पान हे तोडायचं आहे. आता जास्वंदीचं पान त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा खराब झालेलं पान असेल असं पान आपण घ्यायचं नाही. अगदी स्वच्छ व्यवस्थित पान आपण घ्यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि हे पान स्वच्छ धुवून घ्या. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. देवापुढे बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसावं. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. काळ्या रंगाचं आसन घेऊन जरी पूजा केली तरी पण पूजा सफल ठरत नाही. तसेच काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा केली तरी ती पूजा सफल ठरत नाही. त्यामुळे या दिवशी शुभ्र रंगाचेच वस्त्र आपण परिधान करायचे आहे. आता हे जास्वंदीचं पान आपण एका तामणामध्ये ठेवायचं आहे किंवा एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपण भगवान श्री गणेशांजवळ ठेवायचं आहे. या पानाचा देठ भगवान श्री गणेशांकडे असेल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहे. आता एकवीस दुर्वा घेतल्यानंतर त्यातील एक दुर्वा आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला गणपती अथर्वशीर्षचे पठण करायचे आहे. आता पठण करणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचंच आहे. अशाच प्रकारे आपण एक एक दुर्वा हातात घेत एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्षचे पठण करावे. आता पठण करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण खूप मेहनत तर घेत असतो, मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर ती एकवीस दुर्वा आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावरती ठेवायची आहे. त्यावरती आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आता हे पान आपल्याला गणपती बाप्पाजवळ तसंच ठेवायचं आहे. अगदी दिवसभर तिथेच राहून द्यायचं आहे. संध्याकाळी आपण ते पान तिथून उचलायचं आहे किंवा अगदी जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पान तिथून उचलायचं आहे. आता ते पान तिथून उचलून आपण जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर तुमच्या इथे महालक्ष्मीचं मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो पण तिथे गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच, तर आपण तिथे जायचं आहे. आता तिथे सर्वात प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. मग जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल किंवा मोदक देखील अर्पण करू शकता.
आता आपण या वस्तू अर्पण केल्यानंतर आपण जे काही जास्वंदीचं पान व एकवीस दुर्वा हातामध्ये घेतले आहे तर या तुम्ही लाल रंगाच्या पोटलीमध्ये देखील बांधू शकता किंवा तसेच आपण जास्वंदीचं पान आणि एकवीस दुर्वा हातामध्ये घेतल्या तरी पण चालेल. आता हातामध्ये हे पान आणि दुर्वा असताना आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा स्थिर राहत नाही, अगोदर जी इच्छा व्यक्त केली होती तीच इच्छा आपण परत पुन्हा बोलायची आहे. त्यानंतर हे पान आपण बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. हे पान तिथेच राहून द्यायचं आहे आणि तिथे बसून आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता तिथे बसून हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर घरी येऊन देखील तुम्ही या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला तिथे एक उपाय करायचा आहे. तर आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि उजवा हात बाप्पाच्या कानाला आपण लावायचा आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपण म्हणायचं आहे ओम नमः शिवाय आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना गणपती बाप्पाला सांगायची आहे. अगदी गणपती बाप्पाच्या बाहेर मूषक असेल तर तेव्हा पण तुम्ही अगोदर असंच करायचं आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे आणि भगवान श्री गणेश भगवान भोलेनाथांचा आदेश कधीही मोडत नाही. त्यामुळे जर आपण अगोदर ओम नमः शिवाय म्हटलं आणि त्यानंतर आपली इच्छा सांगितली तर बाप्पा आपली कितीही कठीण इच्छा असो तर ते ताबडतोब पूर्ण करत असतात. त्यामुळे अगोदर ओम नमः शिवाय म्हणून मगच आपण आपली इच्छा ही व्यक्त करायची आहे. आता प्रत्येक वेळेस आपण एकच इच्छा व्यक्त करायची आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा तुम्ही देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. या विनायक चतुर्थीला जर आपल्याला शक्य झाले नाही तर संकष्ट चतुर्थीला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.